शिरपूर तालुक्यात 8 वर्षीय चिमुकलीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या निषेधार्थ आज आदिवासी समाजाच्या वतीने मूक मोर्चा काढण्यात आला. मोर्चा शांततेत पार पडला असून शेवटी विविध मागण्यांचे निवेदन पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी यांना सादर करून मोर्चाची सांगता करण्यात आली. तथापि निवेदन दिल्यानंतर काही तरुण अचानक शिरपूर शहरातील गुजराती कॉम्प्लेक्स जवळ जमले आणि रास्ता रोको आंदोलन सुरू केले. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाले. आंदोलनकर्त्यांना समजावून सांगण्यासाठी सांगवी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे घटनास्थळी दाखल झाले. मात्र काही आंदोलक आक्रमक होऊन घोषणाबाजी आणि हुल्लडबाजी करू लागल्याने पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला. या दरम्यान आंदोलनकर्ते व पोलिसांमध्ये झटापट झाली. यात पोलीस निरीक्षक जयपाल हिरे जखमी झाले असून आंदोलनकर्त्यांपैकी एका व्यक्तीने पाठीमागून चाकूने वार केल्याचं समजते. जखमी पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना तातडीने शिरपूर शहरातील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान या घटनेतील आरोपींच्या शोधासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुरू असून शहरात तणावाचं वातावरण कायम आहे.
शिरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे जो एक पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होता, त्यातील पीडित मुलीला न्याय देण्यासाठी आदिवासी समाज बांधवांकडनं मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि ते आयोजन अतिशय शांततेत संपलं सुद्धा होतं. परंतु काही समाजकंटक असतात, त्यापैकी काही समाजकंटकांनी शिरपूर शहरातील मोर्चा संपल्यानंतर साधारण अर्ध्या पाऊण तासाने शिरपूर शहरातील गुजराती कॉम्प्लेक्स या चौकामध्ये साधारण अर्ध्या तासापासून सर्व ट्रॅफिक जाम करून नागरिकांना आणि सर्वांनाच त्रास होईल अशा पद्धतीचं वर्तन सुरू केलं होतं. तसंच जागेवरच फाशी द्या अशा पद्धतीच्या काही ज्या कायदेशीर मागण्या नाहीत अशा मागण्या करून आणि कायदा व सुव्यवस्था शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला होता. त्या अनुषंगाने आम्ही तिथे जाऊन त्यांना समजवत असताना आणि त्यांना बाजूला करत असताना एका समाजकंटकाने आम्हाला पाठीमागून धारदार शस्त्राने मारलं होतं. त्याच्यात छोटीशी जखम झाली आणि ते वैद्यकीय उपचार घेऊन आता आम्ही व्यवस्थित आहोत. कोणी अफवा पसरू नका. सर्व कार्यक्रम शांततेत झाला आहे आणि शिरपूर शहरामध्ये शांतता आहे. आपण सर्वांनी शांतता ठेवावी आणि कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. धन्यवाद.